तलाठी भरती, पोलीस भरती, आरोग्य भरती तसेच सरळ सेवा भरत्यांसाठी उपयुक्त भारतातील नद्या आणि त्यांची उगमस्थाने पुढीलप्रमाणे. प्रश्न क्रमांक 1, गोदावरी नदीचा उगम कोठे झालेला आहे? पर्याय क्रमांक 1 अमरकंटक, 2 भीमाशंकर, 3 गंगोत्री, 4 त्र्यंबकेश्वर. गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर येथे झालेला आहे. प्रश्न क्रमांक 2, नर्मदा नदीचा उगम कोठे झालेला आहे? पर्याय क्रमांक 1 त्र्यंबकेश्वर, 2 भीमाशंकर, 3 गंगोत्री, 4 अमरकंटक. नर्मदा नदीचा उगम अमरकंटक येथे झालेला आहे. प्रश्न क्रमांक 3, वर्धा नदीचा उगम कुठे झालेला आहे? 1 अजिंठा, 2 भीमाशंकर, 3 गंगोत्री, 4 सातपुडा MP. Wardha नदीचा उगम सातपुडा MP येथे झालेला आहे. प्रश्न क्रमांक 4, वेनगंगा नदीचा उगम कुठे झालेला आहे? पर्याय क्रमांक 1 अजिंठा, 2 अमरकंटक, 3 गंगोत्री, 4 शिवनी सातपुडा. वेनगंगा नदीचा उगम शिवनी सातपुडा MP येथे झालेला आहे. प्रश्न क्रमांक 5, पेनगंगा नदीचा उगम कुठे झालेला आहे? पर्याय क्रमांक 1 अजिंठा, 2 भीमाशंकर, 3 त्र्यंबकेश्वर, 4 अजिंठा. पेनगंगा नदीचा उगम अजिंठा येथे झालेला आहे. प्रश्न क्रमांक 6, उल्हास नदीचा उगम कुठे झालेला आहे? पर्याय क्रमांक 1 महाबळेश्वर, 2 भीमाशंकर, 3 त्र्यंबकेश्वर, 4 खंडाळा सह्याद्री पर्वत. उल्हास नदीचा उगम खंडाळा सह्याद्री पर्वत येथे झालेला आहे. प्रश्न क्रमांक 7, तापी नदीचा उगम कुठे झालेला आहे? पर्याय क्रमांक 1 महाबळेश्वर, 2 अमरकंटक, 3 त्र्यंबकेश्वर, 4 बेतूल सातपुडा मध्य प्रदेश. तापी नदीचा उगम बेतूल सातपुडा मध्य प्रदेश येथे झालेला आहे. प्रश्न क्रमांक 8, भीमा नदीचा उगम कुठे झालेला आहे? पर्याय क्रमांक 1 महाबळेश्वर, 2 खंडाळा, 3 त्र्यंबकेश्वर, 4 भीमाशंकर. भीमा नदीचा उगम भीमाशंकर येथे झालेला आहे. प्रश्न क्रमांक 9, कृष्णा नदीचा उगम कुठे झालेला आहे? पर्याय क्रमांक 1 भीमाशंकर, 2 खंडाळा, 3 त्र्यंबकेश्वर, 4 महाबळेश्वर. कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर येथे झालेला आहे. प्रश्न क्रमांक 10, गंगा नदीचा उगम कुठे झालेला आहे? पर्याय क्रमांक 1 अमरकंटक, 2 कैलास पर्वत, 3 त्र्यंबकेश्वर, 4 गंगोत्री उत्तराखंड. गंगा नदीचा उगम गंगोत्री उत्तराखंड येथे झालेला आहे. प्रश्न क्रमांक 11, यमुना नदीचा उगम कुठे झालेला आहे? पर्याय क्रमांक 1 अमरकंटक, 2 कैलास पर्वत, 3 गंगोत्री, 4 यमुनोत्री उत्तराखंड. यमुना नदीचा उगम यमुनोत्री उत्तराखंड येथे झालेला आहे. प्रश्न क्रमांक 12. सिंधू नदीचा उगम कुठे झालेला आहे? पर्याय क्रमांक 1 अमरकंटक, 2 कैलास पर्वत, 3 गंगोत्री, 4 मानसरोवर तिबेट. सिंधू नदीचा उगम मानसरोवर तिबेट ते झालेला आहे. प्रश्न क्रमांक 13. सतलज नदीचा उगम कुठे झालेला आहे? 1 अमरकंटक, 2 मानसरोवर, 3 गंगोत्री, 4 कैलास पर्वत. सतलज नदीचा उगम कैलास पर्वत येथे झालेला आहे. प्रश्न क्रमांक 14. साबरमती नदीचा उगम कोठे झालेला आहे? 1 अमरकंटक, 2 मानसरोवर, 3 गंगोत्री, 4 उदयपूर अरवली टेकड्या. साबरमती नदीचा उगम उदयपूर अरवली टेकड्या येथे झालेला आहे. प्रश्न क्रमांक 15. कावेरी नदीचा उगम कुठे झालेला आहे? पर्याय क्रमांक 1 महाबळेश्वर, 2 मानसरोवर, 3 गंगोत्री, 4 ब्रह्मपुत्र टेकड्या. कावेरी नदीचा उगम ब्रह्मगिरी टेकड्या येथे झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.